श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे 9767272277. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत जनावर बाजारात तरुणाची निर्घृण हत्या, डोक्यात वार, ओळख लपवण्यासाठी तोंडावर दगड, शेतीच्या वादातून भावकीवर संशय. नमस्कार, आपण पाहताय BBM news. Jat शहरातून हादरवून टाकणारी कडक बातमी समोर येते. जत येथील सातारा रोडवरील जनावर बाजार परिसरात एका तरुणाचा अत्यंत निर्घृण खून झाल्याची घटना शुक्रवारी दुपारी उघडकीस आली आहे. खून झालेल्या तरुणाची ओळख विकास मलकरी टकले, वय वर्ष 25, राहणार घुले वस्ती उमदी अशी झाली आहे. प्राथमिक माहितीनुसार मयत विकास टकले यास निर्जन स्थळी नेऊन डोक्यात जोरदार वार करून ठार मारण्यात आले. तसेच ओळख पटू नये म्हणून तोंडावर दगड फेकण्यात आल्याचं समोर आलंय. ही हत्या 3 ते 4 जणांनी मिळून केली असावी असा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. घटनास्थळी अनोळखी मृतदेह आढळून आल्यानंतर पोलिसांनी मृतदेह जत ग्रामीण रुग्णालयात हलवला. त्यानंतर मैताची आई तीर्थाबाई टकले यांनी मृतदेहाची ओळख पटवत हा माझाच मुलगा आहे अशी माहिती पोलिसांना दिली. दरम्यान नातेवाईकांनी शेतीच्या वादातून भावकीतील चुलत्यांनी खून केला असावा असा संशय व्यक्त केलाय. मात्र याबाबतचा सखोल तपास सुरू असून पोलीस कोणत्याही निष्कर्षावर पोहोचलेले नाहीयेत. घटनेची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षकांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तसेच ग्रामीण रुग्णालयात जाऊन मृतदेहाची तपासणी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार काल गुरुवारी विकास टकले हा आपल्या आईला उपचारासाठी माडग्याळ येथील खाजगी रुग्णालयात घेऊन गेला होता. त्यानंतर जत यात्रेत जाऊन येतो असं सांगून तो जत इथं आला. देवदर्शन करून गावाकडे जात असताना अरळी कॉर्नर इथं बहिणीच्या नवऱ्यास तो दिसला. 2 मिनिटं बोलून पुढे गेला, मात्र तो रात्री घरी पोहोचलाच नाही. आईनं शोध घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी दुपारी आपल्या मुलाचा खून झाल्याची धक्कादायक माहिती तिला मिळाली. या प्रकरणात पोलिसांनी 4 स्वतंत्र पथके रवाना केली असून सर्व बाजूंनी तपासाची चक्र वेगाने फिरवली आहेत. CCTV footage, mobile call details आणि संशयितांच्या हालचाली तपासल्या जात आहेत. जत शहर आणि परिसरात या घटनेमुळे खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले आहे. या हत्येचा खरा सूत्रधार कोण, शेतीचा वाद की अन्य काही कारण, पोलीस तपासात काय निष्पन्न होतं याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. हीच मोठी आणि धक्कादायक बातमी. BBM news Jat येथून प्रतिनिधींचा सविस्तर रिपोर्ट.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.